नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी AgroStar AgriDoctor Atul टेमगिरे आणि माझ्यासोबत आहेत तेजस कोल्हे सर.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, म्हणजे आता मागील मे महिन्यामध्ये आपण बघितलं खूप सर्वदूर पाऊस हा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने खरीपामध्ये जी कापसाची लागवड जी आहे ती पण काही काही भागामध्ये चालू झालेली आहे, काही भागामध्ये 15 ते 20% लागवड झालेली देखील आहे. परंतु लागवड करताना, कापूस लागवड करताना बरेचसे लागवडीच्या पद्धती तेजस सर आहेत आणि खूप पद्धती प्रचलित पण आहे.
हो.
त्याच्यापैकी एक दादा लाड पद्धत जी आहे ती खूप प्रचलित आहे आणि शेतकऱ्यांचा त्याच्यावर म्हणजे विश्वास बसलेला आहे, कारण की ती पद्धत वापरल्यानंतर खरंच म्हणजे उत्पादन वाढतं का ही म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांना पण शंका आहे आणि माझ्या मनामध्ये पण ते प्रश्न निर्माण झालेला आहे की ती पद्धत काय आहे आणि ती पद्धत तिचा वापर केल्यानंतर खरोखरच आपल्या कापसाचं उत्पादन जे आहे ते वाढतं का?
हो. जसं तुम्ही उल्लेख केला की कपाशीमध्ये दादा लाड तंत्रज्ञान 25 क्विंटल प्रति एकर या उत्पादनाच्या उद्दिष्ट ठेवून दादा लाड तंत्रज्ञान हे खूप प्रचलित झालं. आता दादा लाड तंत्रज्ञान मध्ये शेतकऱ्यांच्या डोक्यात एक गोष्ट असते की दादा लाड तंत्रज्ञान म्हणजे मला गळफांदी छाटायची किंवा कपाशीमध्ये छाटणी करायची आणि मग माझं उत्पादन वाढणार. तर ते बिलकुल तसं नाहीये. दादा लाड तंत्रज्ञान जर तुम्ही समजून घेतलं तर त्यामध्ये काय, ते 6 मुख्य गोष्टी आहेत. पहिली गोष्ट अशी की तुम्हाला कपाशीची लागवड ही मल्चिंगवर करावं लागेल. आता मल्चिंगवर लागवड करत असाल म्हणजेच काय, त्याचा दुसरा अर्थ की तुम्हाला ठिबक तिथं असावं लागणार, तुम्हाला फ्लड किंवा पाट पाण्यावरती कपाशी होणार नाही. मग ठिबक आणि मल्चिंग हे पहिले दोन गोष्टी. तिसरी गोष्ट आहे की ते सघन लागवड सांगतात. सघन लागवडमध्ये म्हणजे ज्या वाण जास्त विस्तार होत नाही किंवा ज्यांची उंची वाढत नाही असे वाण आपण दाटीने लावतो. म्हणजे साधारणपणे कपाशीमध्ये 2 पॅकेट प्रति एकर हा काही बियाण्याचा दर आहे, तर तो 2 पॅकेट ऐवजी 4 पॅकेट आपल्याला एकर कसे बसवता येते, म्हणजे रोपांची संख्या तिथं वाढवतात. हा झाला तिसरा भाग. त्यानंतर चौथा काय टप्पा, तर मग ज्यावेळेस आपण एवढी दाटीमध्ये लावतो, ठिबकवर आणि मल्चिंगवर नियोजन करतो, हे करत असताना आपल्याला त्या गळफांदीचं आणि शेंडा खोडणीचं काम करावं लागतं. कारण का, तर आपण दाटी केली म्हणजे आपल्याला कपाशीच्या प्रत्येक रोपाला ज्या काही उपफांद्या 2-3 येणार आहेत तर तेवढ्यांना वाढीसाठी किंवा विस्तारासाठी जागा राहणार नाही आणि मग त्या फांदीत फांदी गेली, दाटी झाली की उत्पादन अपेक्षित येणार नाही. म्हणून आपण काय करायचं, एक बाजूची कोणती तरी फांदी, म्हणजे जर आपण समजा पूर्वेच्या फांद्या काढतोय तर सगळ्या रोपांच्या पूर्वेची एक फांदी आपल्याला काढून टाकायची. असं केल्यामुळे त्याला मोकळीक मिळते आणि आपल्याला उत्पादन वाढतं. म्हणजे ह्या ज्या 5-6 गोष्टी आहेत, सघन लागवड असेल, ठिबक केलंय म्हणजे विद्राव्य खतांचा वापर असेल, मल्चिंग असेल, गळफांदी असेल, शेंडा खोडणी असेल, तर या सगळ्या गोष्टी संयुक्तिक केल्यानंतर ते दादा लाड तंत्रज्ञान आहे. आणि त्या तंत्रज्ञानाचा जर आपण अवलंब केला, म्हणजे एवढं सगळं एकात्मिक व्यवस्थापन केलं तर 25 क्विंटलचं उत्पादन आपण कपाशीमध्ये घेऊ शकतो. यापैकी कोणतीही एक गोष्ट आपण टाळली, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर मल्चिंग टाळतात. कारण का, तर सुरुवातीला आपला खर्च साधारण 8-10 हजार रुपये एकरचा वाढतोय.
वाढतो, बरोबर.
मग मल्चिंग टाळतात. मग एक जरी गोष्ट टाळली किंवा मग मल्चिंग टाळली, त्याच्या पाठोपाठ तुम्ही ठिबक नाही करणार, मग फ्लड नाही करणार, मग तुम्ही काय तर फक्त सघन लागवड करणार, तर असं करून चालणार नाही. किंवा तुम्ही जी पण लागवड केली 4x2 किंवा 4x1 ची आणि त्यानंतर तुम्ही गळफांदी काढणार किंवा छाटणी करणार किंवा शेंडा खोडणी करणार, तर ती गोष्ट चालणार नाही. तुम्हाला या सगळ्या 6च्या 6 गोष्टी ज्यावेळेस तुम्ही करणार त्यावेळेस ते दादा लाड तंत्रज्ञान त्याचा अवलंब तुम्ही कराल आणि मग तुम्ही 25 क्विंटल प्रति एकर या उत्पादनाच्या दिशेने वाटचाल करा, असं त्यामागचा अर्थ
निश्चितच म्हणजे शेतकरी बंधूंनो, दादा लाड तंत्रज्ञान जे आहे ते 5-6 ज्या गोष्टी आहेत त्या संयुक्तिकरित्या जर आपण केल्या तर त्याचा फायदा जो आहे तो आपल्या उत्पादनावर येणार आहे.
केलं. हो,
आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे तेजस सरांनी सांगितले त्या टप्प्याटप्प्याने सर्व गोष्टी जर केल्या तरच त्याचा फायदा आपल्याला आहे आणि तरच त्याचं उत्पादन आपण चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
शेतकरी बंधूंनो, तुम्ही दादा लाड तंत्रज्ञान या आधी कधी ऐकलंय का? जर ऐकलं असेल किंवा तुम्ही तुमच्या शेतामध्ये दादा लाड तंत्रज्ञानानुसार कापसाचं उत्पादन जर तुम्ही घेतलं असेल तर कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि शेतकरी बंधूंनो, असेच म्हणजे कापूस असेल किंवा इतर पिकांच्या या असे काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या म्हणजे उत्पादनामध्ये खूप महत्त्वाच्या असतात, त्या गोष्टी आम्ही असेच व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन तुमच्या समोर येणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.